नमस्कार मंडळी, तर आज आपण अगदी वेगळी पद्धत वापरून ही अळूवडी कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी पद्धत वेगळी वापरल्यामुळे ही अळूवडी इथे तुम्ही बघू शकता अजिबात तुटलेली नाही. खूप बारीक स्लाइसमध्ये मी चिरून घेतलेली आहे तरीसुद्धा ती कुठेच तुटली नाही. त्याला लेयर्स तुम्ही बघू शकताय खूप छान आलेले आहेत. तळल्यानंतर अजिबात ती तेलकट झालेली नाही. हातावरती अशी घासून बघितली तरीसुद्धा हाताला अजिबात तेल लागलेलं नाही. शिवाय खूप कुरकुरीत अशी ही अळूवडी झालेली आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही सुद्धा अळूवडी करून बघा आणि आवाज तुम्ही ऐकतच असाल, इतकी कुरकुरीत ही अळूवडी बनून तयार होते. नमस्कार, मी ज्योती, तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाडक्या ज्योती स्वादिष्ट किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे ना मी अळूची पानं घेतलेली आहेत आणि ह्यातील ना काही पानं मोठी आहेत आणि काही आहेत ती लहान आहेत. तर अगदी सारखीच पानं मिळाली नाहीत, लहान मोठ्या साईजमध्ये इथे मी पानं घेतलेली आहेत. त्यानंतर ही पानं स्वच्छ अशी मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घेतली, म्हणजे ह्याच्यावरती मातीचे किंवा कीटक बसले असतील तर ते निघून जातात. त्यामुळे मिठाच्या पाण्यामध्येच ही अळूची पानं स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहेत. आता आपण हे जे पाठीमागचा देठ आहे तो काढून टाकला आणि ह्याची जी पाठीमागची मोठी अशी शीर असते ना ती आपण सुरीच्या साहाय्याने हळुवारपणे काढून घ्यायची आहे. अजिबात पान फाटू द्यायचं नाही. अगदी हळुवारपणे आपल्याला हे जे मधली शीर असते ना अगदी जाड असते आणि त्यामुळे अळूवडी लावताना ना पान आहे ते मध्ये फाटलं जातं. त्यामुळे सुरुवातीलाच ही शीर आहे ती अशी ना सुरीच्या साहाय्याने आपण काढून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने मी ही शीर आहे ती काढून घेतलेली आहे आणि आता ही ह्या साईडला म्हणजे पाठीमागच्या साईडला अजून दोन अगदी मोठ्या मोठ्या अशा शिरा असतात त्यासुद्धा आपण ना काढून घेणार आहोत. म्हणजे काय होतं, ज्यावेळेला आपण अळूवडी रोल करतो त्यावेळेला ती अजिबात फाटत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची प्रोसेस म्हणजे हे लाटण्यानं हे पान आहे ना व्यवस्थित त्याच्यावरच्या शिरा अशा लाटून घ्यायच्या, म्हणजे पान तुम्ही कसंही दुमडून बघा ते अजिबात फाटणार नाही, व्यवस्थित त्याचा रोल होतो. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, अळूवडी लावताना हे नक्की करून बघा. तर इथं अशाच पद्धतीनं ही सगळी पानांची व्यवस्थित शिरा काढून घेतल्या आणि लाटण्यानं व्यवस्थित पानं लाटून घेतलेली आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचे टीप आणि ज्यामुळे आपली वडी कुरकुरीत झाली आणि अजिबात तेलकट झाली नाही, तर त्यासाठीची महत्त्वाची टीप म्हणजे आपण इथं बेसन पीठ आहे ते भाजून घेणार आहोत. तर शक्यतो बेसन पीठ वडीसाठी भाजून घेत नाहीत, पण बघा आता अशा पद्धतीने तुम्ही वडी करून बघा, खूप छान नक्कीच कुरकुरीत होईल. तर 8 पानं होती तर त्यासाठी मी ह्या चमच्याने 8 चमचे बेसन घेतलेलं आहे आणि 1 चमचा मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. अगदी परफेक्ट इथं आपल्याला पीठ आहे ते पुरेसे होतं, अजिबात ते जास्त राहत नाही किंवा कमी सुद्धा पडत नाही. तर सगळ्यांच्याच घरी ही पळी असते, तर ह्याच पळीने ना मी 8 चमचे होईल इतकं बेसन पीठ घेतलं आणि मंद आचेवरती एक 2 ते 3 मिनिटं फक्त हे बेसन पीठ मी छान असं भाजून घेतलेलं आहे. यामुळे वडी ना खूप छान कुरकुरीत होते आणि ती ना अशी कच्ची राहत नाही. आतमध्ये पीठ बघा वडीचं असं कच्चं राहिल्यासारखं वाटतं, तर तसं ना ते राहत नाही आणि याची चव म्हणाल तर खूप छान लागते. एकदा ह्या पद्धतीनं बेसन पीठ भाजून तुम्ही वडी करून बघा.
खूप छान होईल. आता पीठ पूर्णपणे गार झालेलं आहे आणि पीठ गार झाल्यानंतर आता उरलेले पदार्थ यामध्ये घालून घेऊया. तर इथे मी घरचंच लाल तिखट 2 चमचे इतकं वापरलेलं आहे. पाव चमचा हळद घालून घेतली, 1 चमचा धने पावडर घालून घेतली, 1 चमचा जिरे पूड, 1 चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, चवीप्रमाणे मीठ घातलं. आणि आता बघा इथे मी ना छोटासा खडा घेतला होता गुळाचा आणि ना अर्धा लिंबू असतो ना तेवढा पण चिंचेचा गोळा घेतला होता आणि त्याचंही पाणी केलेलं आहे आणि हे पाणी ह्यामध्ये घालून घेतलं. ह्यामुळे काय होतं, जर पानांना ना थोडीशी खाज असेल, बघा एखाद्या वेळेला वडी खाल्ल्यानंतर घशामध्ये आपल्याला खाज उठते, तर तसं होऊ नये ह्यासाठी इथे चिंच आणि गुळाचं पाणी घातलेलं आहे आणि ह्यामुळे वडीसुद्धा अगदी थोडीशी आंबट तिखट आणि गोड अशा चवीची छान लागते. नक्की करून बघा. ही जी मी पानं वापरलेली आहेत ह्या पानांना अजिबात खाज नाही, तरीसुद्धा मी ह्यामध्ये चिंच आणि गुळाचं पाणी घातलेलं आहे. ह्यामुळे वडीला खूप छान चव येते. आणि आता इथे पीठ बघा, मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आहे ना अशा पद्धतीने ह्याची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. खूप जास्त घट्ट मळून घेतलेलं नाही किंवा अगदीच पातळसुद्धा केलेलं नाही. सॉरी, ह्यामध्ये मी तीळ घालायला विसरले होते, तर यामध्ये आता 1 चमचा साधारण तीळ घालून घेतलं. तुम्ही पाण्याने पीठ मळायच्या आधीच यामध्ये तीळ घाला, माझ्याकडनं ते राहून गेलं होतं. तर यामध्ये तीळ घातले आणि पुन्हा एकदा चमच्याने व्यवस्थित असं मी पीठ आहे ते मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपलं पीठ तयार आहे, लगेचच आपण वडी लावायला सुरुवात करूया. आता वडी लावताना पान असतं ना, सगळ्यात मोठं पान असतं ते पहिल्यांदा घ्यायचं आणि त्यावरती मग त्याच्यापेक्षा लहान लहान पानं असतात ना, मग ती लावत जायचं. तर माझ्याकडे 8 अशी पानं आहेत, त्यामुळे मी 4-4 पानांची वडी लावणार आहे. तर सुरुवातीला हे पान आहे ते उलटं ठेवायचं, अजिबात ते सरळ पान ठेवायचं नाही. उलट्या दिशेने जी बाजू खरबडीत असते ना ती बाजू अशी ठेवायची आणि ह्यावरती अशा पद्धतीने ना हे आपण तयार केलेलं जे पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. खूप जास्त जाड थरही लावायचा नाही, अगदी पातळ थर असा मी लावून घेतलेला आहे. आणि पीठ अगदी व्यवस्थित ह्या कन्सिस्टन्सीमध्येच तयार करून घ्यायचं. खूप जास्त पातळ करायचं नाही किंवा अगदीच घट्टसुद्धा करायचं नाही. तर बघा ती गुळगुळीत बाजू आहे ती खाली ठेवलेली आहे, खरबडीत बाजूवरती पीठ सगळीकडे लावून घेतलं, अजिबात कुठेही जागा शिल्लक ठेवलेली नाही, सगळीकडे पीठ लावून घेतलं. आता बघा बऱ्याच वेळेला हे पान आपण विरुद्ध दिशेने लावतो, पण तसं लावल्यामुळे ना मग पुढे रोल करायला आपल्याला खूप जास्त अवघड होऊन बसतं. तर तसं न करता हे जे पान आहे ते असंच जसं आपण पहिलं पान ठेवलं होतं त्याच पद्धतीनं हे सुद्धा पान त्या पानावर ठेवून घ्यायचं, व्यवस्थित त्याला सगळीकडनं व्यवस्थित करून घ्यायचं आणि मग त्याच्यावरती ना पुन्हा एकदा आपण हे असं पीठ लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता हे पीठ लावताना मी अजिबात इथे कुठेही रिकामी अशी जागा ठेवलेली नाही, सगळीकडे व्यवस्थित असं पातळसर असं हे पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपली इथं 2 पानं लावून झालेली आहेत. आता त्याच्यापेक्षा जे छोटं पान होतं ना ते मी आता लावत आहे. सुरुवातीला हे पान व्यवस्थित अगदी लावून घ्यायचं आणि मग त्यानंतरच त्याच्यावरती ना असं पीठ लावून घ्यायचं.
तर बघा आता इथं आपली 3 पानं लावून झालेत. आता अगदी सगळ्यात छोटं पान होतं ते लावून घेतलं, व्यवस्थित पान त्याच्यावरती ठेवून घेतलं आणि मग ह्याच्यावर सुद्धा आपण व्यवस्थित असं पीठ लावून घेतलेलं आहे. तर सगळीकडनं पीठ लावायचं म्हणजे वडी जी आहे ना ती लेअर सुटल्यानंतर बघा छान खायला सुद्धा लागतात आणि ह्यामुळेच ना वडीला छान असे लेअर्स सुटतात. त्यामुळे पानं लावणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आता ही जी बाजू आहे ती अशा पद्धतीनं आतल्या बाजूने मी अशी दुमडून घेतलेली आहे. आपण लाटण्याने ही पानं लाटून घेतले, त्याच्या मोठ्या शिरा काढून घेतल्या, त्यामुळे बघा सहजपणे पान जे आहे ते आपल्याला फोल्ड करता येतं. हे पान असं उलटं करून घेतल्यानंतर त्याला सुद्धा मी पीठ लावून घेतलं, म्हणजे ते जेणेकरून ते अजिबात सुटणार नाही. तर दुसऱ्या साईडचं सुद्धा पान बघा अशा पद्धतीनं फोल्ड करून घेतलं, त्यालाही पीठ लावून घेतलं. आणि आता हे जे दोन टोकं आहेत ना ती व्यवस्थित अशी आपण आतल्या बाजूला दुमडून घ्यायची आणि ह्याला सुद्धा आपण पीठ लावून घेणार आहोत. आता बघा जे समोरची जी बाजू आहे ना ती व्यवस्थित अशी आलेली आहे त्रिकोणी आकारामध्ये, त्यामुळे वडीचा रोल करणं खूप सोपं जातं. आणि जर तुम्ही विरुद्ध दिशेने जर पानं ठेवलात ना तर मग त्याला दोन्ही साईडला अशी टोकं येतात आणि मग आपल्याला वडी जी आहे ती व्यवस्थित अशी फोल्ड करता येत नाही किंवा गुंडाळता येत नाही. आता बघा अगदी टाईटपणे आपण ना हे रोल आहे तो करायचा आहे. अजिबात ह्यामध्ये ना लूज असंही ठेवायचं नाही, ह्यामध्ये हवेची पोकळी राहता कामा नये, नाहीतर मग वडी जी आहे ती शिजल्यानंतर सुद्धा अगदी लूज राहते आणि मग वडी ज्या वेळेला आपण चिरतो तर त्यावेळेला ते काय होते, सुटते किंवा मग मध्येच अशी मोडली जाते. त्यामुळे हा रोल आहे तो अगदी घट्ट असा करायचा आहे, अजिबात लूज ठेवायचा नाही. तर इथे आपला हा रोल करून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता अजिबात यामध्ये हवेची पोकळी राहत नाही, त्यामुळे वडी व्यवस्थित शिजली जाते. तर आता हे जे पान होतं ना शेवटचं टोक त्याला सुद्धा असं पीठ लावून घ्यायचं, जेणेकरून ते सुद्धा सुटणार नाही. आणि जे साईडच्या दोन कडा आहेत त्यामध्ये सुद्धा आपण थोडं थोडं पीठ लावून घेणार आहोत, म्हणजे व्यवस्थित ना वडी आहे त्यामध्ये हवा भरणार नाही आणि वडी अगदी व्यवस्थित अशी शिजली जाईल. तर ह्या खूप छोट्या छोट्या टिप्स आहेत आणि ह्यामुळे जी वडी आहे ना ती खूप छान तयार होते. एकदा ह्या पद्धतीने नक्की करून बघा. जर तुम्हाला इथपर्यंतचा आपला व्हिडिओ आवडला असेल, जरा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर हाईप करायला मात्र अजिबात विसरू नका. तर अशाच पद्धतीनं मी उरलेला अजून एक रोल आहे वडीचा तो करून घेणार आहे आणि मगच आपण ही वडी आहे ती शिजत घालणार आहे. तर 8 पानं होती आणि 4-4 पानांचे मी रोल केलेले आहेत. 4-4 पानं एकत्र लावल्यामुळे वडीला छान लेयर्स येतात आणि वडीला इतकी छान होते म्हणून सांगू तुम्हाला. काही जण एक एक पानांचेच लावतात, पण ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा. दोन्ही रोल तयार आहेत करून. इथं ना मी हे पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावरती आपण हे असं दुसरं पात्र ठेवणार आहोत. आतून मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता ह्यामध्ये हे वडीचे रोल ठेवायचे आणि मोठ्या आचेवरती एक 10 ते 12 मिनिटं ह्याला चांगली वाफ काढायची. 10 ते 12 मिनिटांमध्ये किंवा जास्तीत जास्त 15 मिनिटांमध्ये आपली वडी आहे ती शिजून तयार होते.
तर बघा, साधारण एक 15 मिनिटं पूर्ण झाली होती आणि अगदी मोठ्या आचेवरतीच मी ही वडी आहे ती वाफवून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी घट्ट अशी ही वडी आलेली आहे. बोटाने दाबून बघायचं, आपल्याला घट्ट जाणवली ना वडी की मग गॅस बंद करायचा, कारण ज्यावेळेला वडी गार होते त्यावेळेला ती अजून जास्त घट्ट होते. तर ही पूर्णपणे गार करू द्यायची आणि मगच आपण हिला चिरणार आहोत. तर आता वडीचा रोल बघा पूर्णपणे गार झालेला आहे आणि अजिबात तो कुठेही सुटलेला नाही. आता आपण ह्याचे बारीक बारीक स्लाइस करून घेणार आहोत. तर सुरुवातीचं जे टोक असतं ना ते सुरुवातीला बाजूला काढून ठेवूया आणि मग याच्या वड्या आहेत त्या चिरून घ्यायच्या. आता जितक्या तुम्हाला वड्या तळायच्या आहेत तितक्या तुम्ही चिरून घेऊ शकता. उरलेला रोल अगदी हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवला तर 5 ते 6 दिवस तुम्ही आहे असा आरामात छान राहतो. तुम्हाला कधी वडी तळायची आहे त्यावेळेला तुम्ही ते काढून वडी चिरून तळू शकता. असं केलं तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तर इथे बघा, ही वडी ना अगदी बारीक स्लाइसमध्ये मी चिरत आहे तरीसुद्धा ती कुठेही मोडलेली नाही आणि तुम्हाला आता लेयर्स यातील दिसतच असतील, खूप जास्त याला लेयर्स सुटलेले आहेत. तर सगळी वडी मी अशाच पद्धतीनं चिरून घेणार आहे. चला, इथं आपल्या ह्या सगळ्या वड्या आहेत ना त्या छान अशा चिरून झालेल्या आहेत. लगेचच ह्याला तळून घेऊया. जर तुम्हाला वडी तळायची नसेल तर तुम्ही तव्यावरती थोडंसं तेल घालून किंवा पॅनवरती थोडंसं तेल घालून तुम्ही तसं सुद्धा थोड्याशा तेलामध्ये त्या भाजू शकता. पण इथं ना मला ही वडी आहे ती तळलेली खूप आवडते, त्यामुळे मी ही तळून घेणार आहे. तर गॅसचा फ्लेम आता मी मीडियम केलेला आहे आणि मीडियम फ्लेमवरती कडकडीत गरम झाल्यानंतर तेलामध्येच ही वडी घालायची आहे आणि मग मीडियम फ्लेम करून ही वडी आहे ती तळून घ्यायची आहे. म्हणजे वडी आहे ना ती अगदी मऊ पडत नाही, खूप छान कुरकुरीत अशी होते आणि अगदी कुरकुरीत होईपर्यंत त्याचा रंग बदलेपर्यंत छान अशी वडी खमंग तेलामध्ये मी तळून घेतलेली आहे. तळलेल्या वड्या लगेचच बाहेर काढून घेऊया. तर अशा पद्धतीने सगळ्या वड्या तळून झालेल्या आहेत आणि खूप कुरकुरीत अशी वडी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं नक्की अळूवडी करून बघा, कशी झाली होती हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारामध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर मग पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय.